नमस्कार, आज वीस एप्रिल आणि आज मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे आणि गारपीट होण्याची देखील अंदाज आहे. त्यासोबतच हा पाऊस असेल तर हा जोरदार देखील पडणार आहे. या संदर्भाची आपण डिटेल माहिती बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या प्रमुख हवामान हवामान प्रणाली आहेत तर खास करून जर आपण बघितलं तर दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि हवेची जी द्रोणीय स्थिती असेल तर ती कर्नाटकपासून ते मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपास पश्चिम विदर्भाकडे काहीशी सरकलेली आहे. अशा स्थितीमध्ये आणि ज्यावेळेस ही हवेची द्रोणीय स्थिती असेल तर आपल्याला स्थानिक पातळीवर देखील जाणवत असेल का कधी पश्चिमे पश्चिमेकडून हवा तर कधी पूर्वेकडून तर कधी दक्षिणेकडून, अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्थितीमधून वाऱ्याची दिशा ग्रा स्थानिक पातळीवर देखील आपल्याला शेतकऱ्यांना अनुभवायला मिळत असेल. आणि या ज्या प्रमुख घडामोडी आहेत त्यामुळे आज वातावरण जे असेल तर तीव्र असेल, ज्यामध्ये दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा पश्चिमेकडील विभाग, परभणी, बीड, अहमदनगर आणि पुणे या संपूर्ण ठिकाणी, त्यासोबत नांद रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील वातावरण तीव्र असेल, ज्यामध्ये खास करून दक्षिणेकडील जो मध्य महाराष्ट्र आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचा पश्चिमेकडील विभाग, सातारा या ठिकाणी जोरदार पाऊस, गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि खास करून पाऊस हा अतिशय जोरदार आणि अतिशय वारे वाऱ्याची गती देखील या ठिकाणी अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपण थोडंसं सुरक्षित ठिकाणी थांबा. आणि हवेची चक्राकार ठिकाणी मध्य महाराष्ट्राच्या आसपास आणि मराठवाड्याच्या आसपास असल्याने त्यानंतर या ठिकाणी देखील त्या जवळपास धाराशिव, लातूर, त्यासोबत बीड या ठिकाणी देखील वादळी पाऊस आणि गारपीट होण्याची तीव्र शक्यता आहे. आणि पुणे, अहमदनगर दक्षिण विभाग, बीड या ठिकाणी देखील गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज आहे. परंतु अगोदर सांगितलेल्या ठिकाणी दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील मराठवाडा या ठिकाणी जास्तीत जास्त हवामान तीव्र राहण्याचा अंदाज आहे. या पाठोपाठ जी पावसाची शक्यता असेल ही देखील आपल्याला जालना, परभणी, हिंगोली, त्यानंतर नांदेडचा राहिलेला विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या संपूर्ण ठिकाणी गडगडाटी पावसाचा आज वीस एप्रिलसाठी अंदाज आहे. काहीसं विदर्भाच्या पश्चिम विभागामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम शक्यता बनू शकते, पण शक्यता थोडीशी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे, तरी पण आपण लक्ष ठेवा. आणि यानंतर हे वातावरण जे असेल तर हळूहळू पूर्वेकडे सरकत जाईल. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये उन्हाचा चटका जवळपास चोवीस पंचवीस तारखेपासून उष्णतेची तीव्र लाट या ठिकाणी असणार आहे. जवळपास ही उष्णतेची लाट आणि उकाडा जवळपास बारा ते तेरा दिवस चालण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपलं नियोजन जे असेल तर या ठिकाणी व्यवस्थित करा. आणि आजचं जर उन्हाची तीव्रता आपण वीस एप्रिलची जर बघितली तर खास करून पश्चिमेपासून विदर्भ जो असेल, पूर्व विदर्भ, ज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी जे असेल तर चौवेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद होऊ शकते. पश्चिमेकडे देखील त्रेचाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस अशा प्रकारच्या नोंदी असतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा किंवा त्याच्या आसपास नोंदी होतील तापमानाच्या, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि मराठवाड्यामध्ये देखील यामध्ये खास करून परभणी, जालना, हे नांदेड, हिंगोली या ठिकाणी जे तापमान असेल तर बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक किंवा एक्केचाळीस बेचाळीसच्या आसपास, पण जास्तीत शक्यता बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास असण्याची अंदाज आहे. त्यानंतर राहिलेला जो मराठवाडा आहे या ठिकाणी देखील चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची शक्यता असल्याने ढगाळ वातावरण लवकर निर्माण होईल. त्यामुळे या ठिकाणी काही ठिकाणी अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तर घाटाच्या आसपास किंवा दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये जवळपास छत्तीस सदोतीसच्या आसपास तापमान राहण्याचा अंदाज आहे. तर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.